दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
रेल्वे प्रवासाबाबत आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. रेल्वे विभागानं दिलेल्या माहितीनुसार जुलै महिन्यापासून तात्काळ तिकीट बुकिंगचे नियम आता बदलणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पंधरा जुलैपासून तात्काळ तिकीट बुकिंग आधारशी प्रमाणीकरण केल्यानंतरच करण्यात येणार आहे. तर रेल्वे एजंट अर्ध्या तासानंतर तिकीटं बुक करू शकतील. तात्काळ विंडो उघडल्यानंतर एजंट सर्व तिकीटं बुक करत असल्यानं सर्वसामान्यांना तिकीटं बुक करण्यात अडचण येत असल्यामुळं रेल्वेकडून आता नवीन नियम लागू करण्यात येणार आहेत. या नियमामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. रेल्वे मंत्रालयानं एक परिपत्रक जारी केलं. या परिपत्रकात म्हटलंय की एक जुलै दोन हजार पंचवीस पासून तात्काळ तिकीटं फक्त आधारद्वारे पडताळणी केलेल्या वापरकर्त्यांनाच Indian Railway Catering and Tourism कॉर्पोरेशनच्या वेबसाईट ॲपद्वारे बुक करता येणार आहे. यानंतर पंधरा जुलैपासून तात्काळ बुकिंगसाठी आधार आधारित ओटीपी प्रमाणीकरण देखील अनिवार्य केलं जाईल. तसंच तात्काळ तिकीटं संगणीकृत पी आर एस अर्थातच पॅसेंजर रिझर्वेशन सिस्टीम काउंटर भारतीय रेल्वेच्या अधिकृत एजंटद्वारे बुकिंगसाठी उपलब्ध असणार आहे. जेव्हा सिस्टीमद्वारे जनरेट केलेला ओटीपी पडताळला जाईल, हा ओटीपी वापरकर्त्यांनी बुकिंगच्या वेळी दिलेल्या मोबाईल नंबरवर तो पाठवला जाणार आहे. रेल्वेच्या नवीन परिपत्रकानुसार एजंटना सकाळी दहा ते साडेदहा वाजेपर्यंत एसी श्रेणीसाठी आणि सकाळी अकरा ते साडे अकरा वाजेपर्यंत स्लीपर श्रेणीसाठी तात्काळ तिकीटं बुक करण्यास बंदी असेल. यामुळं सामान्य लोकांना आता तात्काळ तिकीटं सहजपणे बुक करण्याची संधी रेल्वे विभागानं दिली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.